नमस्कार, healthplustaste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात उचकी थांबवण्यासाठी एक उपाय. एक चमचा वापरून आपण उचकी कशी थांबवू शकतो हे बघूयात. त्या अगोदर शॉर्ट्समध्ये उचकी लागण्याची कारणं सांगते. जर आपण खूप फास्ट जेवण केलं तर उचकी लागते किंवा त्याच खूप जास्त स्पीडने जर पाणी पिलो तरी उचकी लागते. कधी कधी खूप जास्त ॲसिडिटीमुळे सुद्धा उचकी लागते. अति थंड किंवा अतिगरम खाण्याने उचकी लागते. किंवा आपण बऱ्याच वेळा असं बघतो की जे लोक खूप जास्त प्रमाणामध्ये अल्कोहोल ड्रिंक करतात तर त्या व्यक्तींना देखील उचकी लागत असते. खूप जास्त तिखट किंवा मसालेदार खाल्ल्याने उचकी लागते. तर ॲक्च्युअलमध्ये उचकी म्हणजे काय असतं हे थोडक्यात सांगते. उचकी ही आपल्या स्नायूंची अनैच्छिक क्रिया असते. म्हणजे अनैच्छिक म्हणजे ते आपल्या हातात नसतं उचकी येणं बंद करणं. जेव्हा आपल्या डायफ्रामचे स्नायू हे आकुंचन पावतात, म्हणजे डायफ्राम म्हणजे एक पडदा असतो, तर त्याच्या ज्या मसल्स आहेत त्याच्यामध्ये जर अचानक कॉन्ट्रॅक्शन झालं तर त्यावेळी फुफ्फुसातली हवा ही प्रेशरने बाहेर पडते आणि त्याला आपण उचकी म्हणतो. आता बघूयात की ॲक्च्युअल चमचा वापरून उचकी कशी थांबवायची. तर तो चमचा म्हणजे आपल्याला मोकळा चमचा यूज करायचा नाही, त्याच्यामध्ये आपल्याला एक सिरप टाकायचं आहे, ते म्हणजे Mucain gel. तर Mucain gel हे एक अँटासिड आहे, म्हणजे खूप जास्त ॲसिडिटी जर झाली तर आपण Mucain gel घेतो. परंतु तुम्हाला कोणत्याही कारणाने उचकी येऊ द्यात, आपण एक चमचा Mucain gel जर घेतलं तुमची उचकी दहा ते पंधरा मिनटात गायब होते. ते एक अँटासिड आहे, परंतु उचकी थांबवण्यासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. तुम्ही ट्राय करून बघा कधीही. काही काही लोकांना काय होतं म्हणजे काही लोक असे असतात की उचकी येते, थोडंसं गूळ साखर खाल्ली तर उचकी गायब होते. पण काही लोक असे असतात की ज्यांना आठ आठ दहा दहा दिवस सलग उचकी चालू राहते, तर त्या लोकांनी शंभर टक्के ट्राय करून बघा. एक चमचा Mucain gel घ्यायचा, उचकी लगेच थांबते. हे सिरप घ्या, जो काही रिझल्ट येईल तो कमेंट करून सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.